घेई माझे वाटे वाटे गोड नाम वाटे गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाटे वाटे घेई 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 माझे वाटे वाटे गोड नाम वाटे वाटे गोड नाम विठोबाचे. घेई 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 माझे वाटे द्वारे तुका विठोबाचे. घेई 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 माझे वाटे वाटे गोड नाम विठोबाचे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी.
नाम विठोबाचे. घेई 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 माझे वाटे घेई घेई माझे वाटे गोड नाम विठोबाचे. वाटे वाटे गोड नाम विठोबाचे. घेई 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 माझे वाटे वाटे गोड नाम विठोबाचे. विठोबाचे. घेई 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 माझे वाटे. तुम्ही आई कारखाना
लोकशाही राजाभाऊ साठेंचा,
तुम्ही आई कारखाना माझ्या विठोबाचे.
शिवाजी महाराज की जय, जिजाऊ.
तुका म्हणे जीवा नका सोडू या जीवा, तुका म्हणे या जीवा विठोबाचे. घेई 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 माझे वाटे वाटे गोड नाम विठोबाचे. घेई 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 माझे वाटे वाटे गोड नाम विठोबाचे. घेई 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 माझे वाटे वाटे पायी मन तेथे धाव घेई राहे विठोबाचे पायी घेई.
Maharashtra मध्ये सरकार येऊन देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होऊन आता 7-8 महिन्याचा कालावधी उलटलेला आहे. सातत्यानं कर्जमाफीची मागणी होते. मुळात निवडणुकीमध्ये त्यांनी कर्जमाफीची घोषणा केली होती. कर्जमाफीची मागणी केल्यापासून सातत्यानं अनेकदा आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत्यात. Maharashtra मध्ये आज दररोज 3 शेतकरी सरासरी आत्महत्या करतायत आणि याचं प्रमाण वाढत चाललंय. आणि यावर सत्ताधारी म्हणून पण देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सहकारी बोलतायत की बा आम्ही कुठं नाही म्हणतोय, आम्ही देतोय, ही चेष्टा केल्यासारखं, टिंगल केल्यासारखं ती लोकं बोलतायत. आमची मागणी आहे की तुम्ही तात्काळ सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे. काल परवा आपल्या AHILYANAGAR जिल्ह्यामधल्या नेवासे तालुक्यात वडुले इथं बाबासाहेब सरोदे ह्या आमच्या सहकारी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्ज माफी होत नाही, कर्जाच्या विळख्यात तो सापडला आणि दुर्दैवानं त्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली. माझी तमाम शेतकऱ्यांना, नगर जिल्ह्यातल्या Maharashtra तल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, आता आत्महत्या करू नका. संभाजी ब्रिगेड आपल्या पाठीशी आहे. कसे देत नाही ते संभाजी ब्रिगेड निश्चितपणे पाहिल. हे काय सांगते देऊ कुठं नाही म्हणतो, आता तुमचा बाप दिल्याशिवाय राहणार नाही. संभाजी ब्रिगेड मैदानात उतरलेला आहे. कर्जमाफी बरोबरच आज मराठा आरक्षणाच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, सतत झुलवत ठेवण्याचं काम केलं जातं. मराठा आणि मराठा विरोधी ओबीसी हा संघर्ष निर्माण केला जातो. हा संघर्ष निर्माण करणारी ही सत्ताधारी मंडळीच आहेत. मनोज जरांगे पाटलांनी आरक्षणाची मागणी घेऊन फिरतायत, सातत्यानं त्या आरक्षणाच्या मागणीच्या अनुषंगानं ते सातत्यानं धडपडतायत, प्रयत्न करतायत. अतिशय मोठा त्याग त्यांचा आहे. असं असताना सुद्धा जरांगे पाटलाला बदनाम करण्याचं घाणेरडं कृत्य सत्ताधारी मंडळीकडनं होते. सातत्यानं मराठा ओबीसी संघर्ष निर्माण करून त्यामध्ये जरांगे पाटलांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय. हे मराठा समाजानं किती दिवस सहन करायचं? मुळात सरकार म्हणून सरकारची जबाबदारी आहे की मराठा ओबीसी संघर्ष होणार नाही, तेढ होणार नाही, अशा पद्धतीचा प्रश्न हा निकाली काढला पाहिजे. मराठ्यांनाही आरक्षण दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर ओबीसी बांधवांवरही अन्याय होणार नाही याची काळजी घेणं ही जबाबदारी सरकारची आहे. सरकार म्हणून त्यांनी ती प्रमुख म्हणून जबाबदारी पार पाडली पाहिजे. त्याचबरोबर धनगर आरक्षणाच्या बाबतीत अनेक नेते धनगर आरक्षणाच्या माध्यमातून मोठे झाले, त्यामध्ये तो हाके असेल, तो पडळकर असेल, परंतु आज रोजी हे धनगर समाजाच्या कुठल्याही आरक्षण असेल किंवा धनगर समाजाच्या व्यथावर हे लोक बोलत नाही. ते नको तिथल्या गोष्टीवर, नको त्या पंचायती करत बोंबलत हिंडतायत आणि त्याचा TRP वाढवून घेतायत. त्यामध्ये ते कुणाचे दलाल म्हणून काम करतायत हे सर्व Maharashtra पाहतोय. परंतु संभाजी ब्रिगेड मात्र त्या धनगर समाज बांधवांनाही वाऱ्यावर सोडणार नाही. धनगर समाज बांधवांच्या व्यथा आणि त्यांच्या आरक्षणाची भूमिका जी आहे त्या बाबतीतही सरकारने ठोस भूमिका घेतली पाहिजे. तोही प्रश्न निकाली काढला पाहिजे. या समाजामध्ये, या राज्यामध्ये तेढ होणार नाही हे सोडून या ठिकाणी या राज्यामध्ये सातत्यानं जातीय तेढ, धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सरकारचेच काही बगलबच्चे करतायत. कोणी पत्ते खेळतायत तर कोणी काय कुठाने करताय, काय शेतकऱ्यांविषयी बोलतायत. हे लाज लज्जा शरम सोडून चाललेलं वर्तन, कोणी डान्स बारच्या तिथं नाचतंय, काय काय कुठाने करतंय, ह्या सगळ्या गोष्टींबाबतीत मुख्यमंत्री महोदय आपण अतिशय म्हणजे RSSच्या याच्यातून मुशीतनं तयार झालेले आहात. आश्चर्य वाटतं, ज्या RSSच्या मुशीत नितीनजी गडकरी तयार झाले तिथंच पंत तुम्ही तयार झाले, पंत तुम्ही काहीही करायला लागले. परंतु आज आम्ही संभाजी ब्रिगेड म्हणून नितीन गडकरींबद्दल अतिशय आदराने बोलतो, आदराने व्यक्त करतो की त्या माणसाचा थोडा आदर्श घेऊन पंत आपण काहीतरी काम करा, शेतकऱ्यांसाठी काम करा, ही भूमिका घेऊन आज आम्ही या ठिकाणी लक्षवेध आंदोलन करतोय. आपल्याच घोषणांच्या अनुषंगाने लक्षवेध आंदोलन करून भविष्यामध्ये आज हे लक्षवेध केलंय, भविष्यात शेतकऱ्यांच्या समस्या प्रश्न यावर जर आपण यथोचित निर्णय घेतले नाही, तत्काळ निर्णय घेतले नाही, निश्चितपणे संभाजी ब्रिगेड आक्रमक होईल. 4 दिवसापूर्वी आमच्या बाबासाहेब सरोदेंनी आत्महत्या केली. ही वेदना आमच्या काळजामध्ये मुख्यमंत्रीमध्ये प्रचंड प्रकर्षानं बसलेली आहे. गेल्या 4 दिवसामध्ये त्या ठिकाणी आपल्या प्रशासनाचाही माणूस तिथं जात नाही किंवा भेट देत नाही, हे दुर्दैव आहे. आपण भेट द्या नका देऊ, तुम्ही भेट द्या म्हणून आमच्या बाबासाहेबांनी आत्महत्या केलेली नाही. बाबासाहेबांनी बलिदान दिले हे तमाम शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीसाठी, शेतकऱ्यांच्या हमी भावासाठी आणि या बाबतीतला निर्णय संभाजी ब्रिगेड घेतल्याशिवाय राहणार नाही. तीच श्रद्धांजली आमच्या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून बाबासाहेबांना असेल. धन्यवाद.
हा, मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली 27 ऑगस्टला अंतरवाली सराटी येथून ते निघतायत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ते मुंबईमध्ये 29ला धडकतायत. त्यांच्यासोबत तमाम मराठा समाजासोबत संभाजी ब्रिगेड आहे. अंतरवाली सराटीमध्ये ज्या दिवशी पहिल्यांदा तो हल्ला झाला त्यावेळेला सगळ्यात प्रथम आमचे अध्यक्ष मनोजदादा आखरे, आमचे महासचिव सौरभदादा खेडेकर या ठिकाणी उपस्थित राहिले. पाठिंबा तर दिलाच दिला, परंतु सातत्यानं त्या ठिकाणी आमचे सुदर्शन तारक हे बसून असतात. त्यामुळे त्या आंदोलनात संभाजी ब्रिगेड 100% सहभागी आहे. फक्त मनोजदादांचं आंदोलन हे पूर्णपणे बिगर राजकीय आहे, म्हणून आम्ही त्यामध्ये आमची सगळे राजकीय जोडे बाहेर ठेवून मनोजदादांबरोबर सहभागी आहोत.